गणपती बाप्पा.
मोरया.
नेमकी सणाच्या वेळेला तुझी काही ना काही नाईटच चालू होते ना, नेहमीच आहे ते.
हम्म. नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. हे नवीन वर्ष
आनंदाचे, भरभराटीचे, आरोग्याचे आणि धनसंपत्तीचे जावो.
आणि <laughs> दोघं सुद्धा रेडी झालेलो आहोत आणि आता सकाळ सकाळ गुढी उभारायची आहे आम्हाला, त्याची सगळी तयारी चालू आहे. आमचे शेठ आलेले आहेत नाईट शिफ्ट करून, त्यामुळे सगळी तयारी चालू आहे. लवकरच सगळं प्रीतला रेडी करून दिलेलं आहे गुढी उभारण्यासाठी. तर चला, आमच्याकडे आम्ही कशी गुढी उभारतो हे तुम्हाला दाखवतो आजच्या व्लॉगमध्ये. तर व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा.
नक्की बघा.
सगळी तयारी झालेली आहे. सगळं प्रीतला मी इथे समोर काढून दिले काय काय लागतं ते गुढी उभारण्यासाठी. आणि प्रीती मस्त अशी माळ तयार केलेली आहे, हार वगैरे, इथे आंब्याची पानं आहेत, कडीलिंब आहे, तर सगळं त्याला रेडी करून देते. थोड्या वेळात तो करेल. कुठं आहे हे? काय करतोयस?
चंदन उकळतोय, थोडं बांबूला लावण्यासाठी.
ओके, बांबूला लावण्यासाठी. बांबू पण आमचा खूप मोठा आहे, स्वच्छ धुतलाय त्याला, तिकडे आहे.
धुता धुता मी लागलो काढून.
<laughs> हा आहे बांबू, स्वच्छ धुतलाय आणि लांबच्या लांब आहे.
स्वच्छ धुवून घेतलंय मस्त,
आमच्या गावाकडे असं लांब बांबू लावतात है ना, उंच घराच्या वरती.
उंच, जेवढी जास्त उंच गुढी तेवढं जास्त चांगलं.
हा <laughs> मस्त मिळाला पण बांबू, लांब आहे खूप, सरळ आहे.
यावर्षी सरळ मिळाला, गेल्या वर्षी जरा वाकडा होता.
हा गेल्या वर्षी थोडा क्रॉस होता, आज मस्त सरळ आहे यावेळेला. आणि मस्त प्रीतने स्वच्छ पाण्याने धुतलाय, त्याला चंदन लावतो आणि त्याची पूजा करतो आणि गुढी उभारतो.
बरं.
चला, आत्ताच पूजन झालं आमचं, मस्त निवांत आरामात पूजन केलं, मस्त फोटोज वगैरे काढले. आणि आता दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याला आम्ही करतो म्हणजे कडुलिंबाचा रस पितो. प्रीतनी ही सुरुवात केलेली आहे. प्रीत पहिल्यापासूनच पितो. त्याच्या घरामध्ये सगळेजण म्हणजे त्याचे पप्पा आणि तू पितोस ना, ते सगळेजण कडुलिंबाचा रस गुढीपाडव्याच्या दिवशी पितात.
हा, आम्ही सर्व पितो.
तर गेल्या वर्षी मी एक दोन घोटच घेतला होता, खूप कडू असतो आणि वेगळंच लागतं मग. पण आता बोलते थोडंफार तरी पी, चांगलं असतं शरीराला.
रक्त शुद्ध होणार, आरोग्य सुधारणार.
हा तेच ना. <laughs> तर
नवीन वर्षासाठी काहीतरी नवीन पाहिजे ना.
हो हो, तर तो तयारी करतोय आता इकडे. कडुलिंबाची पानं घेतली, स्वच्छ धुतोय आणि मग मिक्सरला लावतोय ते, आणि मग रस प्यायचा आहे.
हम्म पानं आता
बघूया माझ्याकडून किती जातंय ते. गेल्या वेळेला मी एक दोनच घोट घेतला होता, म्हणजे प्यायले होते, जास्त काय मला गेलं नाही. पूर्ण तोंड माझं कडू झालं होतं आणि ह्यानी एक ग्लास पूर्ण पिला होता, त्याला सवय आहे. तर बघूया यावर्षी मला किती जाते कडुलिंबाचा रस ते. नवरा तर पितोच. चला.
आम्ही स्वच्छ धुवून घेतो आणि
<laughs> केवढी पानं आणलेली आहेत त्यांनी, थोडीशी घेतली आणि स्वच्छ धुतोय पाण्याने. काय रे, हे दरवर्षी मात्र न चुकता तू काम करतोस ना
हा हो, नवीन वर्षासाठी पाहिजे ना.
नवीन वर्षासाठी, म्हणजे शरीरासाठी आरोग्य चांगलं होतं, कडुलिंब चांगलं आहे.
शरीर आरोग्य चांगलं होतं. आपलं मराठी वर्षच भारी असतो ना.
हम्म, त्याच्यामध्ये जे जे काय सांगितलेलं आहे आधी आपल्या ज्या लोकांनी, त्याच्या
आपण नवीन सुरुवात करतो. हा, आयुर्वेदामध्ये गोष्ट अशी आहे की कडुलिंबाला खूप आरोग्यदायी मानलं जातं.
हम्म
त्याच्यामुळे त्याचा रस नक्की घ्यायला पाहिजे.
पाहिजे,
ते असं नाही की नवीन वर्षालाच, नेहमी घेतला तरी चांगलं आहे.
चांगलं आहे. हा, तर आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नेहमी घेतो. म्हणजे माझं लग्न झाल्यापासून नवऱ्यानी मला सवय लावलंय की एक तरी दोन तरी पानं तरी खा, असं आहे.
हम्म चघळून देखील पानं चावून खाऊ शकता, खूप छान असतं.
खाऊ शक खाऊ शकता. हा
समजा तुमचा आज गुढीपाडव्याच्या दिवशी राहिला तरी उद्या नक्की घ्या.
हा, पहिले ते वाटणावर वाटून मग त्याचा रस घ्यायचा ना.
हा, वाटणावर आपण ट्राय करू जरा कुठून जरा जमतंय का, नाहीतर मग मिक्सरमध्ये
हम्म, पण आता आता आपला इन्स्टंट हवा, मग काय मिक्सरच कामाला येणार.
Fruit juice <laughs>
juice ठीक आहे. तो ज्यूस झाल्यानंतर म्हणजे कडुलिंबाचा रस पिल्यानंतर मी गोड शिरा सुद्धा बनवला आज थोडासा प्रसादाला.
प्रसाद म्हणून.
पण आता रस पिल्यानंतर अर्धा तास तरी आम्ही काहीच खाणार नाही. देवाला नैवेद्य दाखवतो हा एक तास, म्हणून थोडंच बनवलंय, जास्त नाही बनवलंय मी, थोडंच बनवलंय.
एक तास. आज उपवास आहे.
तर हा बनवतोय, त्याच्यानंतर ते पिणार मी.
एवढा तुला यावर्षी थोडाच देतोय, मी पण थोडाच घेतोय.
चालेल. <laughs> कमी आलाच नाही, हाय बऱ्यापैकी. बस ठीक आहे, चल. बर्फ टाकले त्याच्यात. Okay, cheers. तो नाही माझ्यासारखा. बस ये चल.
एवढा मोठा
आ वास बघ.
सुगंधित, वा वा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
जमला जमला, शाबास शाबास. कसं वाटते कसं वाटते ते तरी सांग. एक नंबर.
मस्त पिला यावेळेला मी.
हा हा, गुड गुड, अभिनंदन.
आता केले कपडे चेंज, आता जेवणाला लागते, कारण की साडीमध्ये काय मला जमलं नसतं आणि खूप जास्त गरमा होते. साडी सोडली तर जेवण करते निवांत पटापट. आणि तोंड पूर्ण कडू कडू झालेलं आहे कडुलिंबाचा रस पिल्यानंतर. एक तासानी आम्ही तो शिरासुद्धा खाला, पण काय तोंड थोडंसं कडू झाले. पण फायनली मी पिलं अर्धा, म्हणजे थोडासा अर्ध्याला थोडा कमी होता, पिलं मी जरा. वाटलं नव्हतं पिईन म्हणून, पण पिलं मी जरा पाहिजे. मागच्या वर्षाची थोडासा आज या वर्षी काहीतरी इम्प्रूव्हमेंट हवी ना, म्हणून थोडं पिलं जास्त. आणि आज काही जास्त असं जेवणाचा मेनू केला नाही, एकच प्लेन अशी तिखट डाळ केलेली आहे, म्हणजे वरण केलेलं आहे आणि भात आणि आता कुरडया तळते. कारण की काल रात्री मी आईकडे होते, काल काही भिजत नव्हतं घातलं. मग आता आल्यानंतर मग थोडंसं पटकन वरण केलं आणि झालं, बस, जास्त काही केलं नाही मी. आता गरम्यामुळे जास्त खाल्लं पण जात नाही गोड. शिरा तो केला तर पण थोडा राहिला, तो तो खाला तर जेवण करते. मग पोट थोडंफार भरलेलं आहे, मग पटकन प्लेन वरण करते आणि कुरडया तळते, बस. असा प्लेन आजचं लंच आहे, जास्त काय करत नाही, पटकन होईल. आणि किचनमध्ये पण जास्त वेळ थांबत नाही मी, खूप जास्त गरमा होते मला असो. आणि आता संध्याकाळी जायचं आहे आम्हाला आईकडे, पूजा आहे तिकडे सत्यनारायणाची, त्यामुळे तिकडे जायचं आहे. आता पटकन जेवण झाल्यानंतर सगळं पटापट उरकायचं आहे आणि चार पाच वाजेपर्यंत मला तिकडे पोचायचं आहे. पटकन जेवण करते.
झालं काही जेवण?
चालू आहे.
आज स्पेशल शेवया.
शेवया तळते कारण का आज प्लेनच केले बघा. तापला गॅस माझा, गरम झाले, लाल होतात.
गरम झाला, लाल झाली लगेच.
कधी कधी कडक लागतो त्यांना, नाही तर कधी म्हणजे पटकन.
भाजी तयार.
भाजी नाही आज, ते वरण आहे, म्हणजे तिखट वरण केलं, त्याच्यामध्ये तोंडली टाकली तर आहे ती, आणि असं घट्ट असं वरण केलंय, जास्त काही केलं नाही मी. चालेल ना?
चालेल चालेल, आपल्याला सगळं चालतं.
परत तुला झोपायचं आहे ना थोडं?
हो, थोडं झोपणार आज. पुन्हा जायचं आहे ना माहेरी तुझ्या?
नाही, येस जायचं आहे, पण तू तुझी झोप झाल्याशिवाय कसं काय बघ करत.
बघू इकडे. <laughs>
नवऱ्याची झोप व्हायला पाहिजे, त्याला कामाला जायचं. रात्री तो जागा जागा असतो, आपण झोपतो, म्हणून त्याची झोप झाल्यानंतर मला तो सोडेल घरी.
ओके.
नेमकी सणाच्या वेळेला तुझी काही ना काही नाईटच चालू होते ना, नेहमीच आहे ते.
हम्म, पण वेळ मिळतो ना जायला सगळीकडे.
वेळ मिळतो, पण रात्री तुला काम करायचं असतं. आम्ही काय रात्री पण झोपतो, दुपारी पण झोपतो.
हो, अरे एवढे झाले काय?
चला जेवायला या आता.
चला जेवण करून घेऊया मंडळी.
रेडी. बेसिंग मध्ये भांडी बघ केवढी आहेत माझी, काय बघूच नको. <laughs>
सणाच्या दिवशी होते थोडी धावपळ.
धावपळ मग काय. चला, गुड इव्हनिंग मंडळी. आत्ताच गुढी काढली आम्ही, नारळ वगैरे फोडला आणि आता रेडी होऊन चालली आईकडे, कारण की इकडे पूजा आहे गावामध्ये, तर तिकडे जायचं आहे मला. तर रेडी झाले. प्रीत झोपला होता थोडा वेळ, कारण त्याची नाईट शिफ्ट आहे, त्याने थोडा आराम केला आणि आता निघालो, तरी पण आम्हाला उशीरच झालाय. दीदीचा पण फोन येते, कधी येतेस कधी येतेस, रेडी व्हायचं आहे आपल्याला, आम्हाला येते थोड्या वेळात. तर निघते घरी जायला. तर हा ब्लॉग मी पुढे कंटिन्यू करीन आणि ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करते, कारण का आत्तापर्यंत खूप ब्लॉग मोठा झाला असेल, खूप लॉंग ब्लॉग होईल आपला, म्हणून मी ठरवलं की या ब्लॉगला मी दोन पार्टमध्ये डिवाईड करेन, म्हणजे पुढचा एक ब्लॉग येईल. तर हा ब्लॉग इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग, गुढीपाडव्याचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये पार्ट टू. चलो बाय बाय.